पंतप्रधान मोदी यांच्याप्रमाणेच अदानी यांनीही SharadPawar हे माझे गुरु आहेत, त्यांच्याकडून मी गेली 30 वर्ष मार्गदर्शन घेत आहे असं नुकत्याच एका कार्यक्रमात म्हटलं. तर दुसरीकडे AjitPawar यांच्यापासून ते SupriyaSule यांनी देखील या कार्यक्रमाच्या दरम्यान गौतम अदानी यांच्यासमोर पायघड्या घालत वारेमाप त्यांची स्तुती केली आहे. यामुळे भाजपच्या या लाडक्या उद्योगपतीचे पवार कुटुंबाशी घनिष्ठ संबंध आहेत हे देखील सिद्ध झालंय. हा काही एखादा साधा कार्यक्रम वाटत असला तरी देखील महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी मोदी सरकार फक्त अदानी आणि अंबानी यांच्यासाठी काम करते असे आरोप करत असते आणि त्याचवेळी पवार कुटुंबीय जेव्हा अदानी यांच्यावर स्तुती सुमने उधळते तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या डोक्याचा अक्षरशः भुगा होतो. पवारांचं राजकारण कळत नाही म्हणतात ते बहुतेक याचमुळे. तसं पाहायला गेलं तर अदानी आणि पवार जाहीर कार्यक्रमात एकत्र येण्याची ही काही पहिली वेळ नव्हती, तर अनेकदा दोघेजण एकत्र आलेले आहेत. त्यामुळे अदानी आणि पवारांची व्यावसायिक, भावनिक आणि राजकीय नाते आहे हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण ते SharadPawar यांनीही इतक्या खुबीनं हाताळलेलं आहे. त्यामुळे एकाच वेळी अदानी बरोबर ही ते दिसतात आणि त्याच वेळी ते काँग्रेसच्या शेजारी देखील बसलेले पाहायला मिळतात. चला तर या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या अत्याधुनिक AI सेंटरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम अदानी उद्योग समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्या हस्ते तसंच ज्येष्ठ नेते SharadPawar यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. दरम्यान नरेंद्र मोदी सरकार सत्तेत आल्यापासून अदानी आणि अंबानी यांच्या उद्योगाने मोठा उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळे मोदी सरकार हे सर्व निर्णय दोघांना पूरक आणि फायद्याचे असतील असेच घेत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. पण त्याचवेळी या सर्व विरोधकांमधील महत्त्वाचे विरोधक नेते म्हणजे SharadPawar मात्र अदानींबरोबर आपली मैत्री कायम ठेवून आहेत. राज्यात निवडणुकीचं वातावरण असतानाही बारामतीत आयोजित या कार्यक्रमाला अदानी यांच्या स्वागतासाठी संपूर्ण पवार कुटुंब दिसून आलं. AjitPawar यांनी थेट विमानतळावर जाऊन गौतम अदानी यांचं स्वागत केलं. रोहित पवार यांनी स्वतः गाडी चालवत अदानींना कार्यक्रमस्थळी घेऊन जाणं, तर SharadPawar हे आपले मार्गदर्शक असल्याचं अदानी यांनी स्तुतीसुमने उधळत त्यांच्या पाया पडल्या. तर SupriyaSule यांनी अदानी आपले ज्येष्ठ बंधू असल्याचा उल्लेख केला. शिवाय अजितदादांनी अदानी यांच्या कर्तृत्वाचा देखील पाढा वाचल्याचं यावेळी पाहायला मिळालं. असं पाहायला गेलं तर अदानी आणि पवार कुटुंबांचं 3 दशकांचे संबंध आहेत. फोर्ब्सनुसार 12वी पर्यंत शिकलेले गौतम अदानींचा समावेश देशातील सर्वाधिक धनाढ्य उद्योगपतींच्या यादीमध्ये करण्यात आलाय. कोळशाच्या खाणी, विद्युत निर्मिती, logistic, real estate, agro products, oil व गॅस यांसारख्या क्षेत्रामध्ये त्यांच्या कंपन्या आहेत. अदानी यांनी वयाची 18 वर्ष पूर्ण होताच मुंबई गाठली होती. सुरुवातीला त्यांनी लोकलमध्ये सेल्समॅन म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी हिऱ्याचे व्यापारी महिंद्रा ब्रदर्ससोबत 2 वर्ष काम केलं. त्यानंतर वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी अदानीने मुंबईत स्वतःचा डायमंड ब्रोकरेजचा बिझनेस सुरू केला. पण मोठ्या भावाने आग्रह केल्यामुळे त्यांनी पुन्हा अहमदाबाद गाठलं. तिथे एका प्लास्टिक फॅक्टरीमध्ये काम केलं. मात्र नोकरी करण्यात अदानींना रुची नव्हती. त्यांनी PVC इम्पोर्ट्सचा बिझनेस सुरू केला. 1988 मध्ये त्यांनी अदानी एक्सपोर्ट्स लिमिटेडची स्थापना केली. सुरुवातीला त्यांची कंपनी पॉवर व ॲग्रिकल्चर कमोडिटीच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना 1991 पर्यंत कंपनीने चांगली भरारी घेतली होती. दरम्यान गौतम अदानी आणि शरद पवार यांची पहिली भेट कधी झाली याबाबत नक्की सांगता येत नाही, पण पवारांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये गोंदिया इथे प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित एका कार्यक्रमात त्यांची भेट झाली असं म्हटलं गेलंय. तेव्हापासून त्यांच्यातील व्यावसायिक आणि वैयक्तिक संबंध अधिक दृढ झाले. याचवेळी पवार यांनी गौतम अदानी यांना औष्णिक वीज क्षेत्रात जाण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर अनेक वेळा दोघांची भेट झाली आहे. तसेच अदानी आणि शरद पवार अनेक वेळा अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्रही पाहायला मिळाले. तसेच शरद पवार यांनी त्यांची अनेकदा पाठराखण देखील केलेली आहे. दरम्यान हिंडेनबर्ग अहवालावरून 3 वर्षांपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी लोकसभेत गौतम अदानी यांच्यावर जोरदार टीका केली होती. या प्रकरणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर द्यावं अशी मागणी करत विरोधकांनी संयुक्त संसदीय समिती म्हणजेच JPC मार्फत चौकशीची मागणी केली होती. मात्र शरद पवार यांनी तेव्हाच JPC चौकशीची गरज नसल्याची भूमिका स्पष्टपणे मांडली होती. पवार यांनी अदानी प्रकरणी JPC ऐवजी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी व्हावी असं मत देखील आपलं व्यक्त केलं होतं. तर JPC मध्ये सत्ताधारी पक्षाचे खासदार संख्येने जास्त असतात. सध्या JPC स्थापन झाली तर त्यात भाजपचे सुमारे 15 खासदार असतील, तर विरोधकांचे केवळ 6 ते 7 खासदार असतील. अशा परिस्थितीत चौकशी निष्पक्ष होईल का याबाबत शंका निर्माण होऊ शकते असं पवार यांनी त्यावेळी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करावी आणि त्यात सत्ताधारी व विरोधी पक्षांचे प्रतिनिधी असावेत अशी मागणी त्यांनी केली होती. या भूमिकेनंतर गौतम अदानी यांनी शरद पवारांची भेट घेतली होती, ज्याची राजकीय वर्तुळात देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. शिवाय शरद पवार यांनी आपल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये विविध मुलाखतींमध्ये गौतम अदानी यांच्या संघर्षाचं कौतुकही केलेलं आहे. पवार म्हणतात, गौतम अदानी यांनी कोणताही वारसा नसताना स्वतःच्या मेहनतीवर मोठे औद्योगिक साम्राज्य उभं केलंय. टाटा आणि बिर्ला यांच्याप्रमाणे अदानी यांनी देशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. बंदरे, विमानतळ आणि कोळसा क्षेत्रातील त्यांच्या कामामुळे देशाचा विकास झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं असून एखाद्या उद्योगपतीला विनाकारण लक्ष्य करणे हे देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी योग्य नाही असं मत सुद्धा पवारांनी व्यक्त केलं होतं. दरम्यान शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सध्या तरी राजकीय मतभेद असले तरी गौतम अदानी यांच्याशी पवार कुटुंबाचा संबंध मात्र कायम घट्ट राहिलेत. जेव्हाही गौतम अदानी बारामतीला आले तेव्हा संपूर्ण पवार कुटुंब हे त्यांची आदरातिथ्य करत असताना दिसलेलं आहे. म्हणजेच मगाशी म्हटल्यानुसार अगदी रोहित पवार हे स्वतः अदानींचे ड्रायव्हर सुद्धा झाले होते. गौतम अदानी यांनी बारामतीतील विविध संस्था, यंत्रसामग्री आणि विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांची मदत केल्याची माहिती आहे.
त्यामुळे अदानी आणि बारामतीचं नातं हे केवळ औपचारिक न राहता विकासाशी जोडलेलं आहे. तर नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात गौतम अदानींनी शरद पवारांचं भरभरून कौतुक करत गेल्या 3 दशकाहून अधिक काळ शरद पवारांना जाणून घेण्याचं सौभाग्य लाभल्याचं सांगत पवार हे माझ्यासाठी आदरणीय आणि आदर्श नेते आहेत असं अदानी म्हटले. तर शरद पवार यांची बुद्धिमत्ता, अनुभव आपल्यावर मोठी छाप टाकते असंही त्यांनी म्हटलं. याशिवाय बारामती हे केवळ विकासाचं नव्हे तर परिवर्तनाचं प्रतीक असल्याचं सांगत शेती, सहकार आणि उद्योजकतेला बळ देण्याचं काम पवारांनी केल्याचं अदानी यांनी यावेळी नमूद केलंय. विशेष म्हणजे गौतम अदानी बारामतीला येताना अनेकदा आपल्या पत्नीला सोबत घेऊन येतात. यावरून पवार कुटुंबाशी असलेलं त्यांचं कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध देखील स्पष्ट होतात. शरद पवार यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त अदानी यांनी पवारांवर लेखही लिहिला होता. दरम्यान सातारा येथे झालेल्या एका विवाह सोहळ्यात शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गौतम अदानी एकत्र दिसले होते. त्या तिघांचा एकत्र असलेला फोटो सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि त्यावरूनही पवार अदानी यांची बॉन्डिंग चर्चेत आली होती. राजकारणी आणि उद्योगपती यांच्यातील मैत्रीकडे अनेकदा शंकेनेच पाहिलं जातं, मात्र शरद पवार आणि गौतम अदानी यांनी ही मैत्री कधीही लपवलेली नाही आणि त्याचमुळे ही मैत्री राजकारणाच्या चौकटी पलीकडे गेलेली असल्याची चर्चा सतत राजकीय वर्तुळात रंगताना दिसते. तुर्तास आपण इथेच थांबूया, मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.